बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
कैलासवासी लक्ष्मीबाई विठ्ठल शिकरे सामाजिक संस्थेच्या वतीने शाडू मातीपासून गणेश मूर्ती बनवणे कार्यशाळा व पारितोषिक वितरण कार्यक्रम. उत्सव गणरायाचा जागर पर्यावरणाचा. कैलासवासी लक्ष्मीबाई विठ्ठल शिकरे सामाजिक संस्था रजिस्टर हडपसर पुणे या संस्थेच्या वतीने आयोजित हडपसर पंचक्रोशीतील इयत्ता पाचवी ते इयत्ता बारावीतील विद्यार्थी विद्यार्थिनींकरिता कन्यादान मंगल कार्यालय पुणे सोलापूर रोड हडपसर येथे शाडू मातीपासून श्री गणेश मूर्ती बनवणे कार्यशाळा व उत्कृष्ट गणपती बनवणाऱ्या वीस विद्यार्थ्यांना पारितोषिक म्हणून सन्मानचिन्ह, फेविक्रिल, जलरंग, पेटी, प्रमाणपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. या कार्यशाळेत हडपसर आणि परिसरातील पंधरा शाळेतील चारशे शालेय विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. याप्रसंगी सुप्रसिद्ध चित्रकार व शिल्पकार प्रमोद कांबळे, राजू सुतार, दीनानाथ कांबळे कुलकर्णी तसेच नोबल हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर सुरेश शिकरे, माजी नगरसेवक सुनील बनकर, हडपसर विधानसभा संघटक संजय सपकाळ, कैलासवासी लक्ष्मीबाई विठ्ठल शिकरे सामाजिक संस्थेचे अध्यक्ष भागुजी शिकरे, उपाध्यक्ष दिनकर सोनवणे, सचिव प्राध्यापक सुरेश चौगले, खजिनदार सौ भारती शिकरे, संचालक सौ जयश्री शिकरे, सौ संगीता भोसले, श्री श्रीहरी गायकवाड, राजेंद्र ढवळे, बाळासाहेब शिकरे, सौ Pushpa Kharat, Malabar gold and diamond Magarpatta हडपसरचे व्यवस्थापक केमराज सर, अली सय्यद, शहाजी भोसले, कलाध्यापक सतीश ससाने, मोहन बदे, अरुण पवार, चंद्रकांत टिळेकर आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही कार्यशाळा विद्यार्थ्यांसाठी मोफत होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन राजेंद्र ढवळे सर, प्रास्ताविक दिनकर सोनवणे, पाहुण्यांचा परिचय प्राध्यापक सुरेश भोसले यांनी करून दिला, तर आभार सौ भारती शिकरे यांनी मानले. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.